आपण आपल्या पद्धतीनं सगळ्यांनी अतिशय मनापासून काम केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसला कट्टरवाद कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही. भविष्यात पण राष्ट्रवादीला कट्टरवाद कदापि मान्य होणार नाही, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी स्वतःला आमच्यासह सर्वांनी झोकून देऊन काम केलं पाहिजे. पण तरुणांना, तरुणींना, महिलांना शक्तीला संधी मोठ्या प्रमाणावर देण्याचा त्या बाबतीमध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आपली पक्ष संघटना वाढवण्याच्या करता अधिकाधिक तरुण तरुणी, अधिकाधिक माता भगिनी, अधिकाधिक डॉक्टर, वकील, व्यापारी, उद्योजक अशा अनेक घटकांना आपल्याला पक्षात आणायचंय, पक्ष कार्यात आपल्याला सक्रिय ठेवायचंय. यासाठी आपण आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्यावेळेस आपापल्या भागामध्ये जाल त्यावेळेस हा माझा सांगावा घेऊन प्रत्येक भागातल्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचवा.